काही मामा आले तर खूप लांबून आणि कवाली म्हणणार आहे. तर बोला मामा, तुम्ही कुठून आलात काय?
नमस्कार, मी फकीर साहेब आहे. अहमदनगर जिल्ह्यातून या वस्तीला आलेलो आहे. आणि ह्या ठिकाणी मी देवाचरणी प्रार्थना करतो की माझ्या सर्व भारतीय बहीण आणि सर्व भावांना ईद आणि रमजानचे खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद राहो आणि प्रत्येक दिवस आनंदाचा येवो. या ठिकाणी मी काही कवालीचे शब्द म्हणणार आहे हिंदी अनुवादमध्ये.
बरं बरं
तर आपण सर्वांनी ऐकावा आणि सर्वांना एक विनंती आहे की जमलं तर ह्याला खूप लाईक करावा.
वा, खरंच बाबा, धन्यवाद.
हो तेरे सिवा मेरे मालिक कौन अब हमारा है, हो तेरे सिवा मेरे मालिक कौन अब हमारा है, तेरा ही सहारा है, तेरा ही सहारा है, वो तूने ही संभाला है, तेरा ही सहारा है, वो तूने ही संभाला है. मालिक कुणी अल्लाह म्हणे, माझे भावानो, कुणी अल्लाह म्हणे, कुणी ईश्वर म्हणे, कुणी प्रभू म्हणे, कुणी गॉड म्हणे, वेगवेगळ्या जरी नावं असल्या तरी तो प्रभू एकच, तो अल्लाह एकच आहे. त्याला कोणी कोणत्याही शब्दामध्ये हाक मारा, तो आपल्या अंगाच्या कातडीपेक्षाही आपल्या जवळ आहे. जुनी एक म्हण आहे, जो जसं पेरील तसं उगवेल. कुणी फुलं पेरले तर फुलं उगवतात आणि काटे पेरले तर काटे उगवतात. तर माझ्या भावांनो, सर्वांना विनंती आहे, आयुष्यामध्ये सर्व काम चांगले करीत जा, पुण्याचे कामं करीत जा, कोणाच्या मन दुखू नका. आणि भारत एक असा देश आहे, तो त्रास सहन करतोय पण त्रास देणारा देश नाही. माझे सर्व भारतीय बंधू सगळे मायालू आहेत. तू है करीम मालिक, हम सब पे करम तेरा, तू है करीम मालिक, हम सब पे करम तेरा, तू कितना दयालु है, तू कितना मायालू है, तू कितना दयालु है, तू कितना मायालू है, हम सब पे नजर तेरी, हम सब पे नजर तेरी, तू कितना दयालु है, तू कितना मायालु है, तू कितना दयालु है, तू कितना मायालु है. हम सब पे नजर तेरी, हम सब की खबर तुझको. हम सब पे नजर उस मालिक की है और हम क्या करते हैं इसकी भी खबर उस मालिक को है. वो मालिक की नज़रों से यहाँ पर कुछ भी छुपा नहीं है. आम्ही अंधारात काय करतो आणि सूर्याच्या उजेडामध्ये काय करतो, ह्या सर्व कामाची परमेश्वराला, अल्लाहला सगळी माहिती आहे. तू कितना दयालु है, तू कितना मायालु है, अल्लाह करीम है तू, मौला करीम है तू, अल्लाह करीम है तू, मौला करीम है तू. हम सबके दिल में है तू, हम सबके दिल में है तू, तू ही तो है करीम, तू ही तो है करीम. करीमचा अर्थ असा आहे, या ठिकाणी उल्लेख करीत आहे. करीमचा उल्लेख असा आहे की तो चांगल्या कर्म करण्यापासून आपल्याला या ठिकाणी सगळ्याला प्रवृत्त करीत आहेत आणि चांगले कर्म करावा असं तो आपल्याला सगळ्याला आज्ञा करीत आहे, म्हणून त्याला करीम असा शब्द आहे. आणि रहीम म्हणजे तो आपल्या सगळ्यांवरती रहम करणारा असा एक परमेश्वर, म्हणजे आपण कुणी त्याला अल्लाह म्हणतो, कुणी ईश्वर म्हणतो. या नबी, या नबी. नबीचा अर्थ असा आहे, ते प्रेषित मोहम्मद आहेत आणि अख्ख्या जगाला त्यांनी शांतीचा मार्ग दाखवलेला आहे. तर ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.